नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, काव्या ही सकाळी उशिरापर्यंत झोपलेली असते आणि तेव्हा तिच्या चेहऱ्यावर ऊन पडते म्हणून पार्थ हा हात पकडतो व इकडे आपण पाहतो नंदिनी देखील जीवाच्या आठवणीमध्ये रमलेली असते आणि अशा प्रकारे दोघांनाही आपापल्या जोडीदारावर प्रेम होऊ लागते. त्यानंतर आपण पाहतो मानिनी ही घरामध्ये सर्वांच्या समोर सांगते, काल रात्री देशमाने यांच्या घरी चोरी झाली, परंतु संजय काका गेले तरी कुठे? आणि तेव्हा सर्वजण हे विचार करत असतात आणि तेव्हा काव्या ही पार्थला बोलते, काल रात्री माझ्यावर देखील हल्ला झाला, मी हे मानिनी काकूला सांगू का? नाहीतर त्यांना परत समजल्यानंतर आपल्यावर अविश्वास वाटेल व त्यांना खूप वाईट वाटेल. त्यावेळेस पार्थ तिला उत्तर देतो, परंतु हे सर्व लपवण्याच्या अगोदर तुला समजायला हवे होते आणि धमकावाही काहीच उत्तर देत नाही. त्यानंतर आपण पाहतो नंदिनी ही रम्याला बोलते, आज सकाळी काय झाले माहिती आहे का? असा हा मेकअप करत बसलात आणि कासव हे गाडीमध्ये बसून निघून गेलं. तेव्हा रम्या देखील आश्चर्यचकित होते आणि ती जोरात ओरडते, काय? आणि तेव्हा नंदिनी त्याला सांगते, मी सहज काव्याला बाय करण्यासाठी खिडकी उघडली तर मी पा पाहिले पार्थ आणि काव्या हे कारमध्ये बसून दोघेही एकत्र निघून गेले. आणि त्यावेळेस रम्याला मात्र काव्या आणि पार्थ दोघांचा अतिशय राग येतो. नंदिनी मात्र अतिशय आनंदी झालेली असते. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये नंदिनी कशा प्रकारे पार्थ व काव्या यांना एकत्र आणणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच की प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.